ना, उद्या माझी शाळा आहे.
उद्या आणि आज नाही का जायचं?
आज नाही.
का? होय का? शाळा नाही का आज? हा हा, खोटं बोलते काय? खोटं बोलते. हा, चिव नाही उठली आज. म्हणलं चिव रोज उठते मित्रांनो, काही येऊन बाहेर बसते आणि पापा पापा पप्पा ओरडते ना. आणि चला उरका, आंघोळ करा आता, तुला मी शाळेत सोडतो. तुझी शाळा दाखवायची आज. आणि कोणता ब्रश आहे तुझा? हां, चल चला, दात घासा.
दिया.
दात घासायचं स्वच्छ आणि चला.
घासलं गे.
त्यांना विचारा, तुम्ही बी दात घासता का नाही स्वच्छ म्हणावा.
तुम्ही बी दात घासताव का स्वच्छ?
स्वच्छ घासत जावं म्हणावा.
स्वच्छ घासत जावा.
नाहीतर पित्त वगैरे येतं, तोंडाचा वास येतो. काय झालं? हा, जावा, चला. स्वच्छ हे पाणी घ्या, पेस्ट घ्या आणि दात घासायला चालू करा. तर चला, आता आपण बाटली फ्रीजमध्ये ठेवूया थोड्या वेळ, परत दूध गरमच करायचं. चिव उठली मित्रांनो. <laughs> तर चिव उठलेली आहे. You good morning, good morning, good morning. चला अय्यो आणि चला. चिवड्या, काय काय? तर चिव रोज लवकर उठते, पण आज उशीर झाला त्याला उठायला. काय बाय? काय? रोज बाहेर येते आणि मी आलो की पप्पा पप्पा ओरडते. काय झालं? ए परी, शांत बस ग, तिला रडू नको.
आला देते तुम्हाला.
हा? काय ग बाय? आणि चला बाहेर.
ना.
चला.
ना.
आणि चला, कसं हात देतोय बघा. कडू माझा. आणि चला. काय ग बाय?
बाबा, चिवड्या जीनची पॅन्ट घातली.
जीनची पॅन्ट?
हं, बघा की.
हा, तुझी शाळा दाखवायची ना आज?
हा.
तर चिवड्या आज उशिरा उठला.
पप्पा.
का उशीर उठला? झोपायला उशीर झालता काय तुला? आ?
मला म्हणा झोपाई उशीर झालत.
बरं, आता आंघोळ्या करू आपण.
हा.
काय?
पप्पा, पप्पा, मला बी तुमच्याच बदलीत घाला.
माझ्याकडे ही दोन्ही लेकरं रोज आंघोळीलाच असते ती. मी गेलो की ही लगेच मला म्हणणार, पप्पा मला तुमच्या संग आंघोळ करायची. तर मी बी आणला लय कडोय, मला बी पाणी आणायचं लय कटाळ आहे. आता बोरला पाणी वाढलंय, पण आता आहे बोरला, तरी बी मी ह्याला एकाच बादलीत बुचकाळीत असतो. <laughs> एकाच बादलीत आम्ही तिघं पण आंघोळ्या करत असतोय.
नको.
हाय ना चिवड्या?
हा.
तर आता चला, आंघोळ करून घेतो. तर मित्रांनो, जस्ट आंघोळ झाली परीची, माझी, चिवची. चिव कशी ओरडते बघा. तर आता आपण थोडी नवीन हेअरस्टाईल केलेली आहे बघा. हे बघा, म्हणलं जरा थोडंसं काहीतरी स्वतःला बदललं पाहिजे का. तर जरा काय झालं होतं, माझं हे टकलं पडायला लागलंय आणि त्या टाकल्यामुळं मी असं भांग पाडला की ती कस तरी एकदम अफर.
कसली ओरडते बघा चिऊ. तर बरं, एक मिनिट बाळा. तर म्हणलं चला जरा थोडीशी वेगळी स्टाईल करू. आता ह्या स्टाईलनं माझं टकलं वगैरे काय दिसत नाही, पण दिसतंय, पण जरा काहीतरी आकार व्यवस्थित दिसतोय सेप असल्यासारखा.
असेल तर कॉन्टॅक्ट करा असा म्हणून.
तर मित्रांनो, हेअरस्टाईल आता तो अंधारात काय दिसत नाहीये कशी झाली हेअरस्टाईल. तर मित्रांनो, आपल्या पत्र्याच्या रूमला खिडक्या नसल्यामुळं अंधाराच अंधार असतो. तुम्ही बघता 99% शूट पोर्चमध्येच होतो आणि बाहेरच्या अंगणात होतो. नशीब ह्या आपण ज्याचं घर विकत घेतलंय त्यांनी बाहेर पटांगण ठेवलं, ते एक लय बरं झालं, नाहीतर शूटची एवढी बेजारी झाली असती की विचारायची सोय नाही. आणि <coughs> लवकरच आपण काय करू, हे घर तर काय आपण विकणार नाही, ही आपली लक्ष्मी आहे टेंभुर्णी शहरातली. तर हिला आधी तिकडं बांधकाम केलं की लगे ह्याची सुधारणा करायची, ह्याला बी खिडक्या बिडक्या एकदम मस्तपैकी करू. पण जरा थोडं थांबावं लागणार आहे आपल्याला, इतकं पैसा कुठून येणार आहे. तर पहिलं आपला बंगला महत्त्वाचा आहे. जिथं मला माझं स्टुडिओ उभा करायचा आहे तिथं मला असे सेटअप करायचे आहेत व्हिडिओसाठी, ते तुम्हाला बघायलाच मिळतील. तर त्याच्यामुळेच आपण 3 गुंठ्याचं बांधकाम धरलेलं आहे. बजेट तर लय मोठं आहे मित्रांनो, मला लोन करावं लागणार आहे बरंच काही. तर चला, तर आता चिवचा टाईम झाला. किती झालाय? चिव, सॉरी, चिवचाच म्हणतोय, परीच्या शाळेचा टाइम होतोय. किती? 10 मिनिटं बाकी. तर चला, मला पटकन ड्रेस घालतो मी. तर चला, आम्ही रेडी झालेलो आहे. चो, दीदीला हा आवाज दे, चल म्हणा शाळेत सोडायचे तुला म्हण. हा दिदे, बोल की. <laughs> ए चल बाळा, उशीर व्हायलाय. तर या झाडाच्या माग बघा, ही आमच्या मागच्या घरचा, मागचं म्हणतोय, माग आमच्या घरामाग राहते बघा, लपलंय कसं लपलंय. मोकार परीला लय ताप देतय, लय लय. परे गिकी काका कोण दा घेऊन गेला बघ ती कंपास. आधी म्हणावा शाळेत जायचंय, उशीर झालाय. अजय ढगे लय ताप देतो परीला. आगा बघा, शाळेचा टाइम झालाय. परीला लय त्रास देतो, लय टेन्शन देतोय बघा. कसा पोलच्या आड बाजूला उभा राहिलाय. घेऊन दे, घेऊन दे, चल चल तू चल चल, उशीर होतय. लय खून साडेन काका. हा होय होय. आणि चला बसा, चला चला. तर चिवड्या, ए चिवड्या, बाय कर की, बाय कर, बाय कर किती दिला. तर परीची शाळा इकडं आहे मित्रांनो, पण परीचा वर्ग <laughs> जा बाळा जा. तेव्हा ते समोर दिसते का उघडी रूम? आबा ब्लर व्हायले आता का ते बा नारळाच्या माग तिथं शाळा रूम वर्ग भरवतात ती. इथं आता सकाळ सकाळ अजून लेकर काय आलेली नाही ती, म्हणजे टाईम आहे 9चा, पण ते तिकडं सगळी जमा केली की लगे मग ते इकडं घेऊन येतात. तर ही आहे परीची शाळा. तर अजून थोडा टाईम राहिलेला आहे, लेकरं जमा झालेत. आता 2 मिनिटात ते इकडे घेऊन येतात बघा इकडे शाळेकडं. सगळी लेकरं पहिले त्या रूममध्ये गोळा करते ते. शो गेली की दीदी शाळेला? तू कवा जायची शाळेला? तू कवा जायची शाळेला? जायचं का, जायचं का तुला दीदी बरोबर? हा, जायचं का दीदी बरोबर? तर आता मी आलेलो आहे घरी. तर आता थोडासा नाश्ता हादडायचा आणि स्क्रिप्टला बसायचा. आता 9 वाजल्यात, 9 ते 11 परीची शाळा आहे. तर 2 तासात आता स्क्रिप्ट लिहायची, एक 2-4 मिनिटाची. व्हिडिओ वाढला तर 8 मिनिटापर्यंत पण जातोय. हिला फक्त शेवटी बोलायला चान्स आहे. सर बोलू शकता, तुम्हाला काय बोलायचं असेल तर. व्हिडिओ संपत आलेला आहे.
घसा जाम झाला.
घसा जाम झालेला आहे. ओके, मला नाश्ता द्या खायला. पित्त लय झालं, त्यामुळे आता कारल्याची भाजी केली, खातो आणि लगेच स्क्रिप्टला लिहायला बसतो. हे आमचं डेली रुटीन आहे. 2 तासात स्क्रिप्ट लिहायची आणि 11 वाजता एक तासभर लगेच व्हिडिओ करायचा परीबरोबर. संपलं काम आमचं दिवसाचं. तर चला मग, ओके, बाय बाय. कसा वाटला आमचा दैनंदिन जीवन? तुमचं पण दैनंदिन जीवन असणारच आहे, पण तुम्ही शूट करू शकत नाही का तर तुमचं क्षेत्र वेगळं आहे, आमचं क्षेत्र हेच आहे. त्यामुळे आम्ही तुम्हाला आमचं दैनंदिन जीवन दाखवलं. प्रत्येकाचं दैनंदिन जीवन काय काय जणांचं खूप कॉमेडी पण असेल बरं का, पण <laughs> तुम्ही जाऊ नाही शकत, मला माहिती आहे. का तर त्यांच्या काय काय जणांच्या घरी लेकरं एवढी ताप देतात शाळेत सोडताना, तसं मला परीचा काही त्रास होत नाही शाळा सोडायला. काय तर चल ग, दे ग बाई, मला भूक लय लागली. तर कारल्याची भाजी केलेली आहे, पित्तासाठी खूप चांगलं असतं, खात जावा मित्रांनो. मी तर आवर्जून खातो, मला तर कसलीच अजिबात आवडत नाही, पण डोळं झाकून गाटा गाटा हानीत असतो मी भाजी. तर ओके, बाय बाय.